अर्ज भरणार, ठेवणार आणि लढणार, डी के नानांचा एल्गार. येळावी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल. येळावी जिल्हा परिषद गट रणांगण. तासगाव तालुक्यातील येळावी जिल्हा परिषद गटातून राजापूर गावचे नेते डी के नाना पाटील यांनी मतदारसंघातील राजापूर, तुर्ची, येळावी, निमणी गावातून शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गावातील ग्रामदैवतांचे दर्शन, आशीर्वाद घेऊन डी के नानांनी गावातून रॅली काढली. हलगी आणि तुतारीच्या निनादात राजापूर गावातून रॅलीला सुरुवात झाली. मतदारसंघातील विविध गावातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं डी के नानांच्या रॅलीत सहभागी झाले. विविध गावातील ग्रामस्थांनी डी के नानांच्या उमेदवारीला आशीर्वाद दिले. तासगाव तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी आणि स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह डी के नानांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी सविता लष्करे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सुपूर्द केला. अर्ज भरणार, ठेवणार आणि लढणार या मुख्य इराद्याने डी के नाना येळावी जिल्हा परिषद निवडणूक रणांगणात उतरत आहेत. डी के नानांची लढत सर्वसामान्य जनतेची कामे करण्यासाठी आहे. गेल्या काही वर्षांपासून येळावी मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून अडीअडचणी जाणून घेऊन आणि त्याचे निराकरण केले आहे. मतदारसंघातील सर्वच उमऱ्यापर्यंत पोहोचलेले नेतृत्व म्हणून नानांची परिसरात ख्याती आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणे, त्यांची विचारपूस आणि अडीअडचणी जाणून घेऊन त्यावर तोडगा काढणे या माणुसकीच्या स्वभावामुळे डी के नानांबद्दल मतदारसंघात सहानुभूतीची लाट आहे. त्यांच्यासारख्याचा नेतृत्वाची मतदारसंघाला खरी गरज असल्याचे बोलले जात आहे. येळावी जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेशी राखलेले जिव्हाळ्याचे संबंध, जनतेची मार्गी लावलेली कामे आणि सोडवलेल्या अडीअडचणी यामुळे मतदारसंघातील जनता आपल्या पाठीशी कायम राहील. मतदार राजा मतदानाच्या माध्यमातून माझ्या मदतीची, सहकार्याची परतफेड करेल अशी अपेक्षा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डी के नाना पाटील यांनी व्यक्त केली आहे. Prashant Sawant, S B N Marathi, Tasgaon, Yelavi.